मामा ज्यावेळेस या प्रत्येक फिरत असताना, असाच मामा कार्य घेऊन फिरत असताना एक दिवस एक भाऊ त्या ठिकाणी मामाच्या मेंढ्याची सेवा करत होता आणि त्याचा भाऊ आंधळा होता. त्याचा भाऊ आंधळा होता, त्याला अजिबात दिसत नव्हता, भीत भीत आंधळा होता तो. आणि तो त्याचा भाऊ म्हणायला लागला मामाला, मामा तुम्ही प्रत्येकाचे काम करता, प्रत्येकाला सुख समाधानी देता, प्रत्येकाचे आजार दूर करता, आणि माझा एवढ्या भावाला, त्या माझा भाऊ आंधळा आहे आणि माझ्या भावाला तुम्ही डोळे द्या. मामानं सांगितलं, अरे अरे सृष्टीच्या वेगळं मला काही करायला लावू नकोस. मामा नाही नाही मामा, माझ्या भावाला तुम्ही डोळे द्या. त्यास मामानं सांगितलंय, तुझ्या भावाला तू लय महाग लागलास आता, तुझ्या भावाला एकदा घेऊन ये माझ्यापाशी, असं मामानं सांगितलं. आणि त्यांना त्याच्या घराकडे गेला आणि त्याच्या भावाला घेऊन मामाकडे आला. मामानं त्याला पाहिलं आणि पाहिल्यावर मामानं सांगितलं, मी याला डोळे देतो पण एका अटीवर. का? मी एका अटीवर मी याला डोळे देतो. मामानं सांगितलं, एक रिंगण मारलं, त्या रिंगणामध्ये त्याला उभा केलं आणि रिंगणामध्ये उभा करून त्याला मामा सांगायला लागले, ह्याला डोळे दिले तर मला जर ह्याला शिवलं तर ह्याला मी कायमचे डोळे देतो, आणि डोळे कायमचे दिल्याच्या नंतर ह्याला माझ्या दरबारात एक ते दीड वर्षे मेंढ्या राखाव्या लागतील. ही आट मान्य असेल तर मी याला डोळे देतो, नाही तर देत नाही, असं मामानं सांगितलं. त्यावेळेस त्या दोघा भावाला ते मान्य झालं. कारण मान्य झाल्याच्या नंतर मामानं आपला बटवा काढला, बटव्यातला भंडारा त्याच्या कपाळाला लावला, त्याच्या अंगावर भंडारा टाकला, त्याच्या हातावर भंडारा दिला खायला. भंडारा दिल्याबरोबर मंडळी, कारण जे आंधळ होतो त्याला दिसायला लागलं, किल्लर दिसायला लागलं, झाड झुडपा माणसं सगळे दिसायला लागलं. दिसत असताना त्याला त्या भरामध्ये, अहंकारामध्ये त्याला आनंद झाला आणि त्या आनंदापोटी त्यानं सगळं चौकड बघितलं, पण त्यानं बाळूमामाकडे बघितलं अजिबात नाही बघितलं मामाकडं. त्यानं मामाला गोल येडे मारायला लागलं, मामा मला दिसतंय, मामा मला दिसतंय, म्हणून मामालाच प्रदर्शन मारायला लागले. त्यानं मामाला काही शिवायचं त्याच्या डोक्यात राहिलं नाही. असे पंधरा मिनिटं मामाने त्याला डोळे दिले, पंधरा मिनिटं मंडळी, पण त्यानं बाळूमामाला पंधरा मिनिटात बाळूमामाला त्यानं शिवलं नाही. फक्त मामा जाग्यावर उभा टाकून, मामा पळत नव्हते, कारण मामा फक्त जाग्यावर उभा टाकून होते. आणि त्यानं मामालाच येडे घालाले आणि सगळ्याला सांगायला मला दिसालय, मला दिसालय. त्याच्या आनंदाच्या भरात त्यानं सगळे विसरून गेला. आणि विसरून गेल्याच्या पंधरा मिनिटाच्या नंतर मामानं त्याच्या भावाला विचारलं, आता तुझं कार्य संपलं, तुला मी दिलेला शब्द माझा पूर्ण झाला, ह्यानं मला शिवलं नाही, आता मी ह्याला दृष्टी देऊ शकत नाही. शेवटी मामानं बटवा काढला, बटव्यातला भंडरा काढला आणि त्याच्या अंगावर उधळल्याबरोबर, त्याने मामानं भंडरा उधळल्याबरोबर त्याची जी दृष्टी होती ती कायमची निघून गेली आणि तो कायमचा आंधळा झाला. जसा होता तसाच झाला. तसा झाल्याच्या नंतर ते दोघं भाऊ मामा मामाला म्हणाले, मामा तुम्ही आता दिली ती दृष्टी, आणि आता का काढून घेतली? मामानं सांगितलं, ए रांडाच्या, मी तुला सांगितलं होतं ह्यानं जर मला शिवलं तर मी ह्याला कायमची दृष्टी देणार, नाही तर मी देणार नाही. शब्दानुसार मी वागलो, माझा शब्द यानं पाळला नाही, मला यानं शिवलं नाही. आता त्या अरे त्या माझी काही चूक नाही, चूक आहे तर त्याची आहे, दोष त्याचा आहे असं मामानं सांगितलं. त्याच्यानंतर मामा काय म्हणतात बघा पुढं, ह्या रांडाच्याला जर मी डोळे दिले असते, काय ह्या रांडाच्याला जर मी डोळे दिले असते तर यानं नात्या गोत्यातल्या नात्या गोट्यातल्या सात लोकांचा खून केला असता यानं. किती? सात लोकांना त्यानं मारलं असतं, सात लोकांचा खून केला असता, म्हणून मी त्याला डोळे देऊ शकत नाही, कारण तेवढं पाप सात माणसाचा जीव घेतला असता, म्हणून मी ह्याला डोळे देत नाही असं मामानं सांगितलं. कारण त्यालाच मामाचा तो भक्त दयामाया करायला लागला. त्यालाच मामानं सांगितलं, मी त्याला अजून सुद्धा एक देतो. काय अजून सुद्धा एक देतो? काय देतो म्हणतात बघा मामा, त्याला एक असा देतो की त्याला मन कवडा अशी बुद्धिमत्ता देतो. मन कवड्या, कारण असं बुद्धिमत्ताने असे विचार देतो. त्याच्या हाताला एक रुपयाची जर बंदी, त्याचा हात जिथं लागल, ज्या वस्तूला त्याचा हात लागल ती वस्तू ओळखायची क्षमता एका क्षणात देतो. कारण त्याला बाहेर जगा आणि बघण्याचा आणि देत नाही, अंतःकरणातून बघण्याची दृष्टी देतो. म्हणजे नी अंतःकरणातून मधल्यामधून बघायची दृष्टी देतो आणि ओळखायची ताकद देतो. मामानं सांगितलं, मामानं त्याला कपाळा भांडर लावला आणि परत भांडरा खायला दिला आणि त्याला खरोखर मंडळ आहे, कारण त्याला मन बुद्धी तयार झाली, मन दृष्टी निर्मित झाली. आणि ज्यानं त्याच्या हाताला त्याच्या हाताला एक रुपयाची बंदी ठेवली, लगेच त्यानं हात लावला की एक रुपयाची बंदी म्हणायचं. माणसाला हात लावला त्याचं नाव सांगायचं. कारण एवढंच नाही, ज्या वस्तूला हात लावलंय कारण ती वस्तू सांगत होतो. कारण एवढं मामानं दिल्याच्या नंतर, कारण त्यानं सगळं त्याला सगळं जमायला लागलं, सगळं केलं, आंधळा असून सगळंच करायचं. कारण त्या ठिकाणी घोड्याला हात लावला, नुसता हात लावला की ते घोडा म्हणायचं, बैला हात लावला की ते बैल आपलं म्हणायचं. आपलं हे म्हणजे आपलं जनावर आहे, जमिनीमध्ये गेला त्याला हात लावला ही जमीन माझी आहे म्हणायचं. म्हणजे एवढं मामानं दिलं. आणि दिल्याच्या नंतर मंडळी खरोखर मग त्या त्याचं लग्न कार्य झालं. आणि लग्न कार्य झाल्याच्या नंतर मंडळी त्याला घरच्यानं दुकान टाकून दिलं, किराणा दुकान. आता मला सांगा, आंधळ्याला दुकान चालवता येईन का हो? येईन का? ते आंधळं दुकान चालवायला लागलंय, आंधळं दुकान चालवायला लागलं. आंधळं आणि तो माल घ्यायचा, माल द्यायचा, पैसे मोजून घ्यायचा, पैसे मोजून द्यायचा. तो किराणा दुकान चालवायचा, किराणा.
एवढं सामर्थ्य मामानं दिलं आणि खरोखर म्हणजे तो आपला प्रपंच सुखाचा आणि समाधानीचा तो कायम करायला लागला. आणि तो बाळूमामा जिथं असते तिथं यायचा, मामाचं दर्शन घ्यायचा आणि मामाची भक्ती करायचा. कारण मामाने एवढं मला कृपा केली माझ्यावर, म्हणून तो सेवा भक्ती कायमची मनापासून करायचं एक लक्षात ठेवा. कारण ह्या मामापाशी आल्याच्या नंतर जर आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर मामाची सेवा आणि भक्ती करा. कारण शंभर टक्के हा बाळूमामा आपल्या जीवनाचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याच्यासाठी मामाचं चरित्र किती जरी सांगितलं तरी संपणार नाही. सर्वांना दोन्ही हातांनी टाळी वाजवा आणि भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे.